विद्यार्थ्यांनो, आज पहा तुम्हाला मंथन, ज्युनियर IS आणि अभिरूप या परीक्षेमध्ये गटाशी जुळणारे पद यावरती काही प्रश्न विचारतात पहा परीक्षेमध्ये, ते आज आपण प्रश्न अभ्यासणार आहोत. तर सगळ्यात आधी पहा, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी अजूनही ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला आज आपण स्वाध्याय सोडूया. पहा कशावरील, तर गटाशी जुळणारे पदमधील शब्दसंग्रह यावरील आपल्याला स्वाध्याय सोडवायचा आहे. पहिला प्रश्न पहा, मूळ, खोड, पान, फूल. पहा सगळ्यात आधी झाडाला मूळ असतं, नंतर खोड, नंतर पान, फूल. आणि ज्या एखाद्या समजा आपण पेरूचं झाड पहा, पेरूच्या झाडाला काय होतं, आधी फुलं येतात, त्यानंतर फळ येतं. म्हणजेच इथं का पहा पर्याय क्रमांक 4 हे गटाशी जुळणारं पद आहे किंवा गटात बसणारं पद आहे. आता त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद. आता हे सगळे काय आहेत, ऋतूंचे नाव आहेत. पण हे पहा मराठी ऋतू असतात, हे मेन 3 ऋतू आहेत आणि हे उपऋतू आहेत मराठीमधले, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद. आणि याच्यानंतर गटाशी जुळणारं पद आहे हेमंत. तिसरा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, माऊली, जन्मदात्री, मातोश्री. आणि पुढे आपल्याला आता खालीलपैकी कोणतं पद बसत आहे ते बसवायचं आहे. तनया, सीता, जन्मदा की ताई. आता माऊली, जन्मदात्री आणि मातोश्री हे सगळे आईला समानार्थी असणारे शब्द आहेत आणि त्यामध्ये पर्याय क्रमांक 3 हा सुद्धा मातोश्री म्हणजे जन्मदा ह्या गटाशी जुळत आहे. चौथा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, मटकी, तूर, वाटाणा. आता गटाशी जुळणारं पद आपल्याला काय करायचं आहे तर खाली दिलेल्या पर्यायामधून शोधायचं आहे. मटकी, तूर आणि वाटाणा हे द्विदल धान्य आहे आणि आपण जर पर्यायामध्ये पाहिलं तर हरभरा हे सुद्धा द्विदल <clears throat> धान्य आहे, त्यामुळे हरभरा इथे हे आपलं गटाशी जुळणारं पद आहे. प्रश्न पाचवा पहा, सनई, पुंगी, बासरी. आणि इथे आपल्याला पर्यायापैकी एक शब्द कोणता आहे बसत आहे तो पाहायचा आहे. आता पहा आपण जर पाहिलं सनई, पुंगी आणि बासरी हे तोंडाने वाजवणाऱ्याची वाद्य आहेत पहा. तर चौघडा, सतार आणि तबला ही 3 वाद्य आहेत, हे पहा हाताने वाजवतात. तर पिपाणी ही वाजवण्यासाठी आपल्याला तोंडाचा वापर करावा लागतो, त्यामुळे गटाशी जुळणारं पद काय आहे, पिपाणी. प्रश्न सहावा पहा, सायकल, बस, स्कूटर. पर्यायामधून आपल्याला गटाशी जुळणारं पद शोधायचं आहे. आगबोट, विमान, जहाज, रिक्षा. तर आता आपण पाहूया सायकल, बस आणि स्कूटर ही रस्त्यावरनं चालणारी वाहनं आहेत आणि आपण रिक्षा ही रस्त्यावरनं जाते, जहाज आणि आगबोट पाण्यातून जाते आणि विमान पहा आकाशामध्ये उडते.
प्रश्न सातवा पहा, वांगे, टोमॅटो, कारले. खाली पर्याय पहा त्याचे. आता पर्याय 1 भोपळा, अननस, चाकवत आणि मेथी. आता इथे जर आपण पाहिलं तर ही काय आहेत पहा, ह्या फळभाज्या आहेत. आता पर्यायामध्ये पहा, चाकवत पण भाजी आहे, मेथी पण भाजी आहे, पण ह्या काय आहेत, ह्या फळभाज्या नाही आहेत. तर अननस हे फळ आहे, तर भोपळा हे काय आहे, तर ही फळभाजी आहे. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे. प्रश्न आठवा पहा, सुधाकर, प्रशांत, दत्तात्रय आणि पुढे आपल्याला ते गटाशी जुळणारं पद. हा प्रश्न सोपाच आहे पहा. ही सगळी जी नावं आहेत ती मुलांची नावं आहेत. आणि इथे जर आपण पर्यायामध्ये पाहिलं तर पर्याय क्रमांक 3 रमेश हे सुद्धा काय आहे, एका मुलाचं नाव आहे. नंतर पहा नववा प्रश्न, चेंडू, पृथ्वी आणि संत्रे. आता ही चेंडू, पृथ्वी, संत्रे हे काय आहेत, हे गोलाकार असणारे वस्तू किंवा फळ असं आहे पहा. तर इथे पहा तवा, पाटी, रुपया आणि मोसंबी. यामध्ये मोसंबी ही गोलाकार आहे, म्हणजे मोसंबीचा आकार आपण पाहिला तर कसा आहे, गोलाकार आहे तिला, त्यामुळे पर्याय क्रमांक 4. आता प्रश्न दहावा पहा शेवटचा, हस्त, मघा आणि कृतिका. आता हे काय आहेत पहा, हे नक्षत्र आहेत. आता पर्यायामध्ये पहा वसंत, पावसाळा, ढग आणि रोहिणी. वसंत, पावसाळा हे ऋतू आहेत, ढग हा आभाळाशी समानार्थी शब्द आहे, तर रोहिणी हे नक्षत्र आहे. पहा विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आज आपण शब्दसंग्रहावरील उदाहरणे अभ्यासलेली आहेत.